मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे ही जी काही वल्लरी आहे ती ह्या ईश्वरीच्या घरी जी काही माणसे पाठवलेली असतात त्यांना कॉल करते आणि बोलते की तुम्ही अजून कारवाई केली नाही का, पैसे घ्यायला का नाही आलेत? तेवढ्यामध्ये हे व्यक्ती सांगतात की नाही नाही, आम्ही नाही कारवाई करू शकत, कारण आमची जी काही राहिलेली बाकी होती सर्व ती एका झटक्यामध्ये ईश्वरी देसाईने भरून टाकली आहे, त्यामुळे आम्ही काहीच करू शकलो नसल्याचे हा व्यक्ती फोनवर या वल्लरीला सांगतो. तर वल्लरी खूप भडकते आणि फोन ठेवते. दुसरीकडे आता जो काही अर्णव आहे तो या ईश्वरीच्या घरी आलेला असतो. तर ईश्वरी अर्णवला विचारते की सर, नेमकं तुम्ही काय बोलायला आले होतात? त्यावेळेस तिकडे अर्णव बोलतो की मला एक म्हणायचं, ज्यावेळेस मिठाई तयार झाली होती आणि त्या रात्री नेमकं काय प्रकार घडला होता हे सर्व मला आकाशने सांगितलं. तर ईश्वरी बोलते की काय बोलताय सर, तुम्हाला आकाश सरांनी सांगितलं का सर्व? तर अर्णव बोलतो की हो. नेमकं मिठाईवरती पेट्रोल कुणी टाकलं होतं का, कुणी बघितलं का तुम्ही पेट्रोल टाकताना? तर ईश्वरी नाही सर असं बोलते. आता त्यावर ईश्वरीचा विचार थोडासा अर्णव करू लागतो. अर्णव बोलतो की नेमकं हे कुणीतरी जाणून बुजून करतंय, आपल्याला हे शोधून काढावं लागणार आहे. त्यावर आता ईश्वरी बोलते की सर जाऊ द्या मरू द्या, कशाला उकरून काढता, जे झालं ते झालं, मला ह्या गोष्टीमध्ये अजिबात पडायचंच नाही आहे, असंही ईश्वरी एका झटक्यात आपला निर्णय अर्णवला सांगून टाकते. त्यावर अर्णव बोलतो की मला एक म्हणायचं मिस ईश्वरी, बाहेर CCTV आहे ना? तर ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर अर्णव लगेच उठतो आणि बाहेर इकडे CCTV footage नेमकं कुठे बसवलं आहे ते बघू लागतो. आणि हे जे काही CCTV फुटेजचं जे काही रेकॉर्डिंग असतं ते या राकेशच्या मोबाईलमध्ये असतं. त्यावर आता इकडे हा राकेश घरामध्ये बसलेला असतो आणि तो मोबाईल हातामध्ये घेऊन ह्या अर्णवला ईश्वरीच्या घरात आलेला बघत असतो. राकेश लगेच बोलतो की नेमकं हा काय करतो इथे? तर अर्णव आता ईश्वरीला बोलतो की ह्या CCTV फुटेजमध्ये सर्व रेकॉर्ड झालेलं असणार. त्यावेळेस आता ईश्वरी बोलते की जाऊ द्या ना सर, कशाला तुम्ही नसलेल्या गोष्टीत पडता. तर ईश्वरीला आता अर्णव बोलतो की नाही नाही, हे सर्व जाणून बुजून कुणीतरी करतंय आणि मला हे कोण करतंय हे शोधायचंच आहे. त्यावर आता ईश्वरी बोलते की हे बघा, आमच्या घराच्या शेजारी राकेशजी राहतात आणि त्यांनी हा CCTV footage बसवलेला आहे. त्यानंतर आता अर्णव बोलतो की एक काम कर ईश्वरी, तू आत्ताच्या आता राकेशला कॉल कर आणि त्यांना विचार नेमकं त्यामध्ये काय दिसतंय ते. तर ईश्वरी बोलते की सर अहो ते कामात असतील, कशाला मला तुम्ही कॉल करायला लावता? तर अर्णव बोलतो की नाही नाही, तुम्हाला कॉल लावावाच लागेल. आता लगेच इकडे ईश्वरी या राकेशला कॉल करते. तर राकेश इकडे मोबाईल हातात घेऊन बसलेला असतो. राकेश आपल्या मनाशी बोलतो की ही मला कशासाठी कॉल करते? आता हा राकेश काही कॉल उचलायला तयार नसतो. दुसरीकडे अर्णव बोलतो की पुन्हा ट्राय कर. ईश्वरी बोलते की सर ते कॉल उचलत नाही आहे.
त्यावेळेस इकडे ईश्वरी आता पुन्हा या राकेशला कॉल करते. त्यानंतर आता इकडे राकेश या ईश्वरीला बोलतो की मी जरा कामात आहे. तर ईश्वरी बोलते की सर, इथे अर्णव सर आलेत. अहो, रात्री नेमकं मिठाईवरती पेट्रोल कुणी टाकलं हे त्यांना फुटेजमध्ये बघायचं आहे, असं ईश्वरी जेव्हा राकेशला बोलत असते तेवढ्यात आता इकडे इकडे ईश्वरी लगेच हा फोन या अर्णवच्या हातात देते आणि आता हा राकेश लगेच खोकला येण्याचं खूप नाटक करू लागतो. अर्णव आता कानालाच मोबाईल हातामध्ये घेऊन उभा राहिलेला असतो. त्यानंतर इकडे राकेश लगेच बोलतो की अहो, मला थोडासा ठसका लागला, बोला ना. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अहो, ही ईश्वरी देसाई आहे ना, त्यांच्या मिठाईवरती कुणीतरी पेट्रोल टाकलं, तुम्ही तेवढं चेक करा ना. तेवढ्यामध्ये आता राकेशने त्या मोबाईलवरती थोडासा कापड टाकून हा राकेश बोलत असतो. राकेश लगेच बोलतो की मी चेक केलं परंतु तेवढंच नेमकं रेकॉर्ड झालं नाही. त्यावर आता इकडे अर्णव बोलतो की तुम्ही इकडे द्या ते रेकॉर्ड, मी बघतो. त्यानंतर इकडे राकेश लगेच बोलतो की नाही नाही, मी पुण्याला आहे, मी एका कामासाठी आलेलो आहे. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की बरं, तुम्ही जेव्हा इकडे येताल ना तेव्हा मला ते रेकॉर्ड मला हवं आहे, ते मला द्या तुम्ही. तर इकडे राकेश हो असं बोलतो. त्यानंतर इकडे राकेश लगेच बोलतो की चला ठेवतो फोन मी, बाय. आता अर्णव पण इकडे फोन ठेवतो आणि ईश्वरीच्या हातात मोबाईल देतो. आता राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. आता इकडे अर्णव लगेच ईश्वरीला बोलतो की नेमकं ह्या सर्व गोष्टींच्या पाठीमागे कोण आहे हे आपल्याला कळायलाच हवं. तर ईश्वरी आता थोडासा विचार करू लागते. ईश्वरी बोलते की लावण्य मॅडम जे आहेत ना ते हे सर्व करू शकतात, असं पण इकडे ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ही जी काही आपली सुप्रिया आहे तो अर्णवचा ब्लेझर साफ करून घेऊन येते आणि या दोघांना आवाज देते. तर ईश्वरी बोलते की आलीच आई. आता दोघे इकडे आतमध्ये येतात. आता ही सुप्रिया अर्णवला तो ब्लेझर त्याच्या हातात देते आणि दोघेही खाली बसतात. आता सुप्रिया बोलते की काय रे, तू असं अचानक कसा आला इथे, असं पण इकडे सुप्रिया ही अर्णवला विचारते. तर अर्णव आता ह्या सुप्रियाला बोलतो की अहो काकू, परवा पेट्रोलचं जे काही प्रकरण झालं ते थोडंसं माहिती करून घेण्यासाठी आलो होतो. दुसरं महत्त्वाचं रिझन म्हणजे आता अर्णव ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरी अर्णवकडे बघते. तुमच्या आजचा चहा प्यायचा होता मला म्हणून, असं अर्णव हा खूप खुश होऊन या सुप्रियाला बोलतो. तर सुप्रिया बोलते की एवढंच ना, मी पटकन चहा घेऊन येते तुझ्यासाठी करून. तर ईश्वरी लगेच बोलते की अहो, तुमचं काय घासफूसवालं डाएट हल्ली संपले वाटतं सर्व. तर आता इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो की हो ना, माणूस काही सोडू शकतो आणि ते कशासाठी, प्रेमासाठी, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावर ईश्वरी बोलते की आईच्या चहाच्या प्रेमासाठी, बाकी काही नाही. आता ईश्वरी थोडीशी हसते आणि अर्णवही थोडासा हसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आजी ज्या असतात, आजी ह्या मामांना आणि अंजलीला लगेच बोलते की मला एक म्हणायचं की मिठाईची जी काही ऑर्डर आहे ती अर्णवने कशी दिली ईश्वरीला, तिला तर काहीच अनुभव नाही आहे. तर इकडे आता मामा आणि ही अंजली दोघे आजीचे चांगलेच कान भरत असतात, परंतु इकडे आजी बोलतात की नाही नाही, चिंटूसाठी मला फक्त लावण्याच हवी आहे, आपण दुसरी मुलगी बघूयात. तरी पण लावण्याचं जमत नसलं तरी पण आपण अर्णवसाठी दुसरीच मुलगी बघायची आहे, कारण चिंटूसाठी ईश्वरी मुलगी नाही बघायची आपल्याला, शक्यच होणार नाही, कदापि ही ईश्वरी आणि अर्णवचं लग्नच होणार नाही. तर इकडे ही अंजली बोलते की बरोबर बोलतेस आजी तू, परंतु मला एक कळत नाही, तू कशाला एवढं टेन्शन घेतेस ग आजी? गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे लावण्य आणि चिंटूची पत्रिका जुळते, मग आपण त्यांचं जुळूयात ना. तुझ्या म्हणण्यानुसार ईश्वरी आणि चिंटूची पत्रिका जुळत नाही, मग ते एकत्र येतीलच कसे, असं पण लावण्य ही आजीला सांगते. दुसरीकडे आजी स्पष्टपणे मामाला सांगते की ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांना एकत्र आणायचे कुठलेच प्रयत्न करायचे नाही. तेवढ्यात मामा आणि अंजली एकमेकांकडे बघतात. आता मामा बोलतात की अहो आजी तसं नाही. तर इकडे आजी बोलतात की नाही नाही, जमणार नाही, तू सांगितलंस म्हणून लग्नाचा विषय बंद केलेला आहे, परंतु मला जर असं कळलं की तुम्ही ईश्वरी व अर्णव यांना दोघांना एकत्र आणण्याचा जो काही प्रयत्न करताय तर मग लावण्याच्या बाबतीत मी पुढचं पाऊल उचलेल, असंही आजी आपला निर्णय जो आहे तो या मामांना आणि अंजलीला स्पष्टपणे सांगून टाकते आणि एका झटक्यात तिथून उठून जाते. आता मामा आणि अंजली खूपच टेन्शनमध्ये येतात. मामा लगेच बोलतात की अंजली ताई बघा ना कशी धमकी देते आजी, आणि आज तर खूप आजी चिडली, असं अंजली ही मामांना सांगते. दुसरीकडे सुप्रिया ही आपल्या अर्णवसाठी छान चहा करून आणून देते. अर्णव हा चहा घेतो आणि बोलतो की काकू चहा खरोखर चहा खूप सुंदर झाला होता बरं का. आता इकडे अर्णव खूप खुश होऊन या आपल्या सुप्रियाकडे बघत असतो. तेवढ्यामध्ये आता सुप्रियाच्या मोबाईलवरती कॉल येतो. त्यामध्ये हा फोन जयू आत्याचा असतो. तर आता इकडे सुप्रिया बोलते की आत्याचा फोन आहे, मी बाहेर जाते, तुम्ही दोघे बोला. तर आता ही सुप्रिया तिथून उठून जाते. इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात आणि दोघे आता गप्पा मारत असतात. इकडे ईश्वरी आता या अर्णवला बोलते की सर ऑफिसमध्ये तुमची वाट नाही बघत का, आत्ता टाईम नाही होत का तुम्हाला? त्यावेळेस इकडे आता अर्णव हा ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरी पुन्हा अर्णवला विचारते की सर आज काय ऑफिसला दांडी मारायची आहे का? त्यावेळेस इकडे अर्णव या ईश्वरीला बाय असं बोलतो, तर ईश्वरी पण बाय असं बोलते. आता अर्णव लगेच उठतो आणि थोडासा पुढे जातो. आता पुन्हा थोडासा थबकतो. तर अर्णव लगेच बोलतो की त्या CCTV फुटेजचं जर कळलं तर मला कॉल कर. तर ईश्वरी लगेच बोलते की करेल सर, नका टेन्शन घेऊ. त्यावेळेस इकडे अर्णव आता ईश्वरीकडे बघतो, पुन्हा तिला थोडीशी स्माईल देतो. त्याचा तिथून पायच निघत नाही, त्याला ईश्वरीला सोडून जावंच वाटत नाही. आता इकडे अर्णव पुन्हा ईश्वरीला बोलतो की काही प्रोग्राम? तर ईश्वरी बोलते की कसला प्रोग्राम? त्यानंतर इकडे आता अर्णव बोलतो की आता पुढे काय प्रोग्राम आहे मग तुमचा? तर आता ईश्वरी बोलते की सर आता मला इंदोरला जायचं आहे. तर आता इकडे अर्णव बोलतो की मला पण जायचं आहे इंदोरला, माझं थोडंसं काम आहे.
कधी जायचं ते ठरलं नाही आहे, तू सांग मग जाऊयात आपण. तर आता इकडे ईश्वरी बोलते की सर आम्हाला आता कायमचंच इंदोरला जायचं आहे. असं जेव्हा ईश्वरी या अर्णवला बोलते तेव्हा अर्णवचा चेहरा थोडासा पडतो. तर ईश्वरी बोलते की सर आम्ही इथे कायमचं नव्हतो राहायला आलो, इथे राहून काय करणार आहे? तर अर्णव बोलतो की अगं असं काय बोलतेस? त्यानंतर इकडे अर्णव लगेच बोलतो की अगं असं नको बोलू प्लीज ईश्वरी. तर ईश्वरी बोलते की नाही सर, मुंबई तर नको आहे, मला इंदोरला जायचं आहे. तर अर्णव बोलतो की परंतु समजा एखाद्या वेळेस जर काही घडलं, तुला जर इथे राहावं लागलं तर मग राहशील का गं? तर ईश्वरी बोलते की परंतु सर असं काय घडणार आहे? तर अर्णव लगेच बोलतो की अगं असं नाही आहे काही, एखादं सरप्राईज असू शकतं. तर ईश्वरी बोलते की असं काय होऊ शकतं सर की मला मुंबईत राहायची वेळ येईल? आता अर्णव पुन्हा ईश्वरीकडे बघतो. अर्णव बोलतो की तू जर मुंबईच्या प्रेमात पडली तर जाशील का गं सोडून? तर इकडे ईश्वरी बोलते की सर काय आहे शहरामध्ये एवढं इथे प्रेमात पडायला, मला आमच्या गावी जायचं आहे. तर अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोर, मी तुला नाही जाऊन देणार इंदोरला. आता अर्णव एकटाच आपल्या मनाशी बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की सर नेमकं तुम्ही कुठे हरवलात? तर इकडे अर्णव बोलतो की नाही मी इथेच आहे. आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो सर असं काय करता, असं नका करू, ऑफिसला जा. ईश्वरीला बाय असं बोलतो आणि लगेच इथून घरातून बाहेर येतो. तर आता ईश्वरी पुन्हा अर्णवला बोलते की सर जी आणखीन एक बोलायचं होतं. बोलतो की बोल ना ईश्वरी. तर ईश्वरी बोलते की सर हे गुंड आणि हे जे काही मिठाईचं प्रकरण झालं त्याच्या पाठीमागे नका लागू, गुंड मारामारी मला नाही आवडत. तर अर्णव बोलतो की नाही नाही, मला CCTV footage बघायचं आहे आणि तू राकेशला काही तसं बोलू नको. बोलतो की चल मला ऑफिसला जावं लागेल, उशीर होतोय. आता ह्या अर्णवचा पाय पुन्हा तेथून निघत नाही. अर्णव पुन्हा ईश्वरीकडे वळून बघतो आणि पुन्हा बोलतो की फ्युचर तुझं करिअर इथेच मुंबईमध्ये कर असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो आणि पुन्हा आता इकडे बाहेर येतो. आता ईश्वरी अर्णवकडे बघत राहते आणि विचार करू लागते की अर्णव सर एवढे चांगले कसे झालेत, माझ्याशी किती चांगले वागतात असं आता ईश्वरीच्या मनाला सुद्धा वाटू लागतं. दुसरीकडे आता राकेश हा इकडे घरातून बाहेर पडत असतो. तेवढ्यामध्ये अंजली आता ह्या राकेशला बोलते की तुमचं सर्व सामान घेतलं का, रुमाल वॉयलेट ते. तेवढ्यामध्ये मामा तिथे येतात आणि या राकेशला गुड मॉर्निंग असं बोलतात. तर राकेशसुद्धा गुड मॉर्निंग असं बोलतात. त्यावेळेस इकडे आता हा मामा जो आहे तो ह्या राकेशला बोलतात की आज कुठे आहे मग, कामाचं स्वरूप काय आहे? तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की माझं जर क्रॉस एक्झामिनेशन इथं सुरू झालं असं वाटायला लागलं मला, असं राकेश आता या मामांना बोलतो. तर मामा बोलतात की नाही नाही, मी तुम्हाला ह्या ड्रायव्हरच्या केसबद्दल बोलत होतो ना, हा आहे नंदू, असं पण इकडे मामा ह्या आपल्या राकेशला बोलतात. आणि तुम्ही याला कोर्टात घेऊन जाताल का असं पण मामा या राकेशला बोलतात. आता तर राकेशला खूप मोठा धक्का बसतो. हा नंदू जो आहे तो राकेशकडे बघतो.
त्यावेळेस इकडे मामा लगेच बोलतात की जावई बापू, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना यांना घेऊन जायला? तर अंजली लगेच बोलते की कसला प्रॉब्लेम, जातील ते घेऊन आणि जावं घेऊन यांना काय प्रॉब्लेम आहे यांचा बघा, असं ही अंजली आता या राकेशला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की काही प्रॉब्लेम नाही, मी प्रॉब्लेमच सॉल्व्ह करतो, चला काढा बरं गाडी आपली नंदू शेठ, असं म्हणत होता. राकेश लगेच पटकन या नंदू शेठबरोबर जातो. अंजली आतमध्ये जाते आणि इकडे मामा जे असतात ते आता राकेशकडेच बघत असतात, त्यांना राकेशचा डाव ओळखायचा असतो. अर्णव आणि आकाश जे आहे ते दोघे इकडे ऑफिसमध्ये असतात आणि नेमकं ह्या ईश्वरीला किडनॅपिंग कशा प्रकारे केलं, आपण तिथे कशा प्रकारे पोचलो हे सर्व आता अर्णव या आकाशला सांगत असतो. बघायला मिळतं की अर्णव आता आपल्या मित्राला कॉल करतो आणि त्या रोडवरील CCTV footage जे आहे ते चेक करण्यासाठी सांगतो. त्यानंतर अर्णव बोलतो की सर्व काही फुटेज एकदा बघून घे आणि त्या टेम्पो ड्रायव्हरचा चेहरा कुठल्याही कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर झाला असेल तर ते इमेजिंग मला पाठवायचं, समजलंस का? असं पण इकडे अर्णव आता आपल्या व्यक्तीला बोलतो, तर तो व्यक्ती हो असं बोलतो. भागामध्ये सर्व माहिती मिळालेली असते. अर्णव ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, नेमकं तुला किडनॅपिंग कोणी केलं होतं हे सर्व मला कळलंय, असं पण आपला अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता या ईश्वरीला किडनॅपिंग लावण्याने केलेलं आहे हे सुद्धा सर्व या अर्णवला माहीत झालेलं आहे. आणि ही जी काही लावण्य आहे ही आता या राकेशला फुलांचा बुके देत असते. सर्वजण छान तिथे तयार झालेले असतात आणि ही लावण्य तिथे येताच आता राकेश या लावण्याकडे बघतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.